नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता एकाच दिवशी तुमच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता महाराष्ट्र राज्यातील वाशिम येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, याच pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन्हीही योजनांचे हप्ते वितरित करण्याची शासनाची हालचाल आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याच्या संदर्भात काल दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा GR काढलेला आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तो GR सुद्धा आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्यासाठी लागणारा निधी विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये असलेल्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, विभागीय कृषी आयुक्तांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हे पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, राज्य शासनाला जर काही द्यायचं असेल तर एका दिवसात GR काढून रक्कम मंजूर करून दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ट्रान्सफर होऊ शकते. याचं ताजं उदाहरण आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित करण्यासाठी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अशाच पद्धतीचा एक GR काढण्यात आलेला होता. चौथ्या हप्त्यासाठी लागणारा निधी विभागीय कृषी आयुक्तांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्याबाबतचा तो GR होता आणि दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर परळी येथून तो चौथा हप्ता वितरित करण्यात आला. म्हणजेच एका दिवसात GR काढून दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे शासनाच्या माध्यमातून पाठवण्यात आले. अगदी यावेळी सुद्धा तसंच होणार आहे. काल तीस सप्टेंबर रोजी हा GR काढण्यात आलेला आहे आणि पाच ऑक्टोबरला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा आहे आणि pm kisan सन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता महाराष्ट्रातूनच वितरित केला जाणार आहे आणि त्याचसोबत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, आणखी विविध योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.